दरम्यान या मोर्चांबरोबर आज मराठा आरक्षणाबाबतही सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पाटील यांनी ही याचिका दाखल केली आहे. मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळेल अशी ही याचिका आहे आणि सध्या मराठा आरक्षण उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्याची तातडीनं सुनावणी करून तीन महिन्यात निकाली काढण्याची मागणीही त्यांनी केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी दिल्लीला जाऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम आहेत आपल्यासोबत. प्रशांत, साधारणपणे काय घडू शकतात या सगळ्या घडामोडी सर्वोच्च न्यायालयात?
दीपक, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आज सुप्रीम कोर्टाकडे लागलेलं असेल. मराठा आरक्षणावरती नेमकं काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असेल, कारण सध्या ज्या पद्धतीचे मराठा मोर्चे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निघत आहेत त्याच्यातला देखील हा एक मुद्दा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालेलं पाहिजे. आणि याच संदर्भात एक याचिका जी आहे ती औरंगाबादचे सामाजिक कार्यकर्ते विनोद पाटील यांनी सुप्रीम कोर्टामध्ये दा दाखल केलेली आहे. मुळामध्ये हे प्रकरण जे आहे ते सध्या हायकोर्टामध्ये पेंडिंग आहे आणि तब्बल पंधरा महिन्यापासून प्रलंबित आहे. म्हणजे याच्या संदर्भातली जी सुनावणी आहे तीच गेल्या पंधरा महिन्यांपासून झालेली नाही आहे आणि त्यामुळंच ही एक स्पेशल लीव्ह पिटिशन जी आहे ती विनोद पाटील यांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेली आहे आणि त्यांनी सुप्रीम कोर्टाकडे मागणं केलेलं आहे की हायकोर्टामधली जी सुनावणी आहे ती तातडीनं व्हावी, कारण जेणेकरून पुढच्या वर्षामध्ये जे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे तर ते होऊ नये. नेमकी कोर्टाची भूमिका काय आहे ती स्पष्ट व्हावी अशी त्यांची मागणी आहे. साहजिक आहे की या केसमध्ये काहीही झालं तरी महाराष्ट्राचं सगळ्या या घटनेकडे लक्ष असेल, त्यामुळं नेमकं काय होतंय हे पाहणं उत्सुकतेचं आहे. आणि आता आपल्यासोबत याचिकाकर्ते विनोद पाटील आहेत ज्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. मुळामध्ये तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये काय यावं लागलं?
मुळामध्ये प्रश्न असा आहे की पंधरा महिने झाले मुंबई हायकोर्टामध्ये ह्या प्रकरणावर कुठल्या प्रकारची सुनावणी झाली नाही. महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक व नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं होतं, परंतु त्याच्यामध्ये कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि त्याच्यावर स्टे मिळाला. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की पंधरा महिन्यामध्ये राज्य सरकारने जे काही गरजेचं असतं ॲफिडेव्हिट कायदा केल्यानंतर ते सुद्धा कोर्टात दिलं नाही.
राज्य सरकारच्या भूमिकेवरती रोष आहे तुमचा?
अगदी एकदम प्रचंड रोष आहे आणि मी देवेंद्र फडणवीस सरकारांना असं विचारू इच्छितो की पंधरा महिने आपण काय केलं? पंधरा महिने होता याचिकावर सुनावणी होत नाही, एक अर्ज देखील आपल्याकडून मूव्ह होत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये खरं तर त्यांचं काम होतं यायचं. राज्य सरकारची जर इच्छाशक्ती असती तर त्यांनी सुप्रीम कोर्टात आलं पाहिजे होतं, त्यांनी विनंती करायला पाहिजे. पण दुर्दैवाची गोष्ट आहे त्यांना कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही. आपण बघितलं
काल काल फक्त एक अशी घटना घडली की काल त्यांनी जाहीर केलं की याचिकाकर्त्यांची जी भूमिका आहे त्याला महाराष्ट्र सरकारचा पाठिंबा आहे म्हणून.
अतिशय केविलवाणी प्रयत्न महाराष्ट्र सरकारच्या वतीने काल करण्यात आला आणि त्यांना मी आपल्या माध्यमातून स्पष्टपणे सांगू इच्छितो की आपल्याला याचा जबाब द्यावा लागेल. पंधरा महिने आपण झोपला होता का? का एक अर्ज मूव्ह केला नाही, का ॲफिडेव्हिट दिलं नाही? आणि आम्हाला शंका आहे की आरक्षण द्यायचं की नाही, त्यांची इच्छाशक्ती आहे का नाही, हा फार मोठा प्रश्न आज या ठिकाणी माझ्यासारख्या तमाम मराठा बांधवांना उपस्थित झालेला आहे.
आज तुमच्या बाजूनं को कोर्टामध्ये कोण वकील असणार आहेत आणि तुम्हाला कितपत आशा आहेत सुप्रीम कोर्टाकडून?
नाही, एक फार मोठी आनंदाची गोष्ट आहे की भारतामधले सर्वात मोठे जे वकील आज मानले जातात हरीश साळवे नरहरी सिंग, संदीप देशमुख, जयंत भूषण हे चारही वकील त्या ठिकाणी बाजू मांडणार आहे आणि आम्ही कोर्टाला ही परिस्थिती समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. मागच्या तारखेला सांगितलं कशासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे, आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे. मागच्या वर्षामध्ये जे शैक्षणिक नुकसान झालं विद्यार्थ्यांचं ते कोण भरून देणार आहे आणि मागचं वर्ष आमचं शैक्षणिक गेलं, हेही वर्ष जाऊ नये अशी विनंती आम्ही न्यायालयाला केलेली आहे.
तर दीपक, जसं विनोद पाटील यांनी सांगितलं की मराठा आरक्षणाबद्दलचे सगळे पुरावे जे आहेत ते नव्यानं घेऊन आता ते सुप्रीम कोर्टामध्ये आलेले आहेत. मागच्या वेळी हायकोर्टानं जो शेरा नोंदवलेला होता की सरकारनं याच्या संदर्भातला ऑर्डिनन्स काढला, त्याच्यानंतर विधेयक मंजूर केलं, पण त्याच्या संदर्भातलं प्रतिज्ञापत्र कोर्टात का सादर केलेलं नाहीये अशा पद्धतीचा सवाल हायकोर्टानं देखील केलेला होता आणि त्यामुळेच महाराष्ट्र सरकारची भूमिका आता सुप्रीम कोर्टात नेमकी काय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
हम्म हम्म निश्चितच त्यामुळे मराठा आरक्षणाचा तिढा सुटणार का याकडे संबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. प्रशांत, तुझ्याकडनं ताजी माहिती घेत राहू, तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.